रेल्वे लाईन भागातील युनायटेड रेसिडेन्सी इथं घरात शिरून एका अज्ञात महिलेनं गृहिणीचे डोळे बंद करून तिच्या चेहऱ्यावर चटणी पावडर टाकून मारहाण करून दागिने चोरण्याचा प्रयत्न केला.
याबाबत हकीकत अशी, दिनांक बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच चाळीसच्या सुमारास संगीता वसंत सोनवणे व एकोणपन्नास, राहणार United Residency, railway line, Solapur या घरी एकट्या असताना अज्ञात महिला आरोपीनं घराचं दार उघडं असल्यानं घरात प्रवेश करून संगीता सोनवणे या स्टडी रूममध्ये असताना मागून येऊन त्यांचे डोळे बंद करून चेहऱ्यावर चटणी पावडर टाकून हातानं मारहाण करून त्यांच्या गळ्यातील सोन्याचं मंगळसूत्र हिसकावून तोडून नेलं. तसंच डाव्या कानातील सोन्याची रिंग कुठंतरी पडली. गळ्यातील सोनं आणि पैसे दे म्हणून शिवीगाळ दमदाटी करून दुखापत करून पळून गेली. याबाबत अज्ञात महिलेवर सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जगताप हे करतायत.